यंदाच्या दिवाळीची खरेदी करा तुमच्या बजेटमध्ये आणि खरेदीवरती मिळवा एक आकर्षक गिफ्ट, तेही फक्त श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स इथंच. ही ऑफर दिनांक 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर 2024 पर्यंतच. सौंदर्य खुलवणारं पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन म्हणजे एकच नाव, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
या क्रांतिकारी राजकीय लढ्यामध्ये सहभागी होणारे माझे क्रांतिकारी तरुण बांधव भगिनी, आज तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राजकीय युद्धाची तुतारी फुंकलेली आहे आणि ही तुतारी रोहित दादांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये 23 तारखेला वाजल्याशिवाय राहणार नाही हे या ठिकाणी सांगण्यासाठी आलेलो. या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्ष, अनेक टर्म या राजकीय व्यवस्थेमध्ये पाण्याच्या जीवावरती राजकारण केलं, शेतीच्या मालाच्या जीवावरती राजकारण केलं, रस्त्यावरती राजकारण करण्याचं काम केलं. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, कवठे महांकाळ तालुक्यातील इथं जाणकार मंडळी आहे. गेले अनेक वर्ष जर 2009च्या अगोदरचा जर कालावधी बघितला तर कवठे महांकाळ हा दुष्काळग्रस्त भागामध्ये गणला जात होता. या ठिकाणी आमचे महांकाली उद्योग समूहाचे नेते विजयरावजी सगळे अण्णा यांच्यावर प्रेम करणारी जनता या तालुक्यामध्ये अजून आहे. आम्ही सुद्धा त्यांच्यावरती प्रेम करतो. त्यांच्या माध्यमातून अनेक लोकांनी या ठिकाणी शेती जिवंत ठेवण्याचं काम केलं होतं. त्यांचं नाव कोण घेत नाही, मी त्यामुळे मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करतो, कारण अण्णांची राजकीय परिस्थिती मी स्वतः बघितलेली आहे. सर्वसामान्य माणसाला एकत्रित करून त्यांना न्याय देण्याची व्यवस्था अण्णांच्या माध्यमातून झालेली होती. 2009च्या अगोदर या दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये कवठे महांकाळ तालुका इतका बरबडत गेलेला होता. इथली जनता दुष्काळाच्या छायेमध्ये पूर्ण भरकटत गेली होती. आणि आम्हाला सांगतात, दुबले साहेब म्हटले, ज्यांनी आणले ते आणले. साहेब, मला त्या ठिकाणी सांगायचं आहे, या तालुक्यामध्ये म्हैसाळची योजना आणली, परंतु या तालुक्यामध्ये म्हैसाळच्या योजनाचे पाणी आलं नव्हतं. त्या ठिकाणी फक्त तुम्ही डबरी काढून ठेवली होती. ज्या दिवशी या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाची रचना झाली, या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचं नेतृत्व असणार, या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, शेतमजुरांना एकत्रित घेऊन काम करणार, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन इथं समतेची मोठ बांधणारे नेतृत्व माननीय आर आर आबा ज्या वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व करू लागले, त्यावेळेला आम्हाला पाणी बघायला मिळालं. ही वस्तुस्थिती आहे. कुणीही याचं यश घ्यायचं नाही, श्रेय घ्यायची गरज नाही. आम्हाला माहित आहे, आम्ही याच मातीत जन्माला आलेलो आहे. बांधवांनो, रोहित दादांच्या माध्यमातून आज या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाला अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व लाभलेलं आहे. रोहित दादांची उमेदवारी म्हणजे इथे असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याची, कष्टकऱ्याची, शेतमजुराची उमेदवारी आहे. रोहित दादांची उमेदवारी म्हणजे इथं असणाऱ्या आमच्या माता भगिनीच्या संरक्षणाची उमेदवारी आहे. रोहित दादांची उमेदवारी म्हणजे इथं असणारे आमच्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देणारी उमेदवारी आहे. म्हणून आम्हाला रोहित दादाला निवडून आणायचं आहे.
या 25 वर्षाच्या पोराला चितपट करण्यासाठी दोन तरुण पोरं म्हणावं लागेल आता त्यांना, ते स्वतःला तरुण समजावं लागेल. मला एक सांगायचं, काल या ठिकाणी सभा झाली.
या ठिकाणी खासदार, माजी खासदार म्हणतात, जे आता उमेदवार आहेत रोहित दादांच्या समोर, संजय काका म्हणतात, आर आर आबांचा इतिहास काढला तर तुम्ही मान वर करून फिरणार नाही. मला या ठिकाणी त्यांना सांगायचं आहे, अरे या महाराष्ट्राला आर आर आबांचा इतिहास माहित आहे. या सर्वसामान्य जनतेला आर आर आबांनी मान वर करून फिरण्याची या ठिकाणी सक्ती केलेली आहे आणि तुम्ही आर आर आबांच्या बाबतीमध्ये बोलता. तुमची कुवत सुद्धा नाहीये, आबांच्या पायाला सुद्धा बसायची तुमची कुवत नाही, हे या ठिकाणी स्टेजवरून मी ठणकावून सांगतोय. बांधवानो, आबांच्या बाबतीमध्ये काय प्रचार करता? बांधावरती जाताना शेतकऱ्याकडून तंबाखू मागून खातात. अरे ही परंपरा या महाराष्ट्राच्या संस्कृतीची आणि ती संस्कृती जोपासणारं नेतृत्व आर आर आबाचं आहे आणि त्यांचे पुत्र या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी रोहित दादांच्या सारखं नेतृत्व निर्माण केलेलं आहे. आबांची पुरोगामी विचाराची मांडणी या ठिकाणी करण्यासाठी रोहित दादांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं नेतृत्व निर्माण झालेलं आहे. बांधवांनो, मला या कवठेमहांकाळ तालुक्यातील इथं असणाऱ्या सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे. संजय काकांनाही माझा प्रश्न आहे. गेले 10 वर्ष तुम्ही पार्लमेंटमध्ये काम केलं, मला या ठिकाणी त्यांना विचारायचं, या पार्लमेंटमध्ये इथं असणाऱ्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, शेतमजुराच्या, बागायतदारांच्या, व्यापाऱ्यांच्या किती समस्या तुम्ही त्या पार्लमेंटमध्ये मांडल्या. अहो, बोलायचं सोडून द्या बांधवांनो, आम्ही पार्लमेंट चालू झालं आणि आम्ही टीव्ही चालू केला, आम्हाला वाटलं आमच्या खासदाराचं तोंड तरी त्या टीव्ही मध्ये दिसेल, तर ते सुद्धा आम्हाला कधी दिसलं नाही. हा माणूस आम्हाला त्या पार्लमेंटमध्ये दिसलाच नाही. तुम्हाला कुणाला दिसला असेल तर बघा शोधून. ज्या ठिकाणी तुम्ही जर पार्लमेंटमध्ये या लोकसभा मतदारसंघाचा त्या ठिकाणी तुम्ही काही विषय मांडू शकला नाही, मग आज रोहित दादाच्या माध्यमातून जे नेतृत्व या ठिकाणी उभा राहिलेलं आहे त्यांना तुम्ही विचारता की 35 वर्षामध्ये तुम्ही काय केलं. मी त्यांना सर्वांना सांगू इच्छितो, अरे या 35 वर्षाचं काय विचारता, इथून पुढची 50 वर्ष या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारा RR पाटला यांचा या विचाराचा वारसदार रोहित पाटील आहे. त्यामुळे तुम्ही 35 वर्षा पाठीमागचं विचारू नका. 50 वर्ष पुढचं महाराष्ट्राचं नेतृत्व आणि या तरुणांचं भविष्य घडवणारं नेतृत्व आपल्याला तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाला लाभलेलं आहे. आणखीन एक मुद्दा आहे. काल सरकार बोलता बोलता बोलले, काय बोलले? कारखाना चालवायचा असेल, चालू करायचा असेल तर काकाला मतदान द्या. वा, काय तुमची भाषा! अहो, कुणाच्या हातामध्ये कारखाना द्यायला सांगताय, कुणाला मतदान करायला सांगताय, ज्यांनी त्यांचे स्वतःचे कारखाने स्क्रॅपला घातले आणि त्यांचा कारखाना चालू करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये कशी असू शकते? हा, सरकारांनाही माझा प्रश्न आहे. सरकार, 5 मे 2024 ला ABP माझाला तुमची मुलाखत आहे. सरकार, माझ्याकडे क्लिप आहे, दाखवू का? तुम्ही स्वतः म्हणताय त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निष्क्रिय आहे, भारतीय जनता पार्टीनं चुकीचा माणूस दिलेला आहे आणि 10 वर्ष फक्त खासदारकी घर भरण्यासाठी, प्रॉपर्टी गोळा करण्यासाठी केलेली आहे आणि कोणताही त्या ठिकाणी प्रकल्प उभा केला नाही. 5 मे 2024 ला तुमची मुलाखत आहे. बघा, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, दादा 6 महिन्यामध्ये तुम्हाला माणसामध्ये काय घाम दिसलं असलं?
6 महिन्यामध्ये तुम्हाला या माणसाचं चांगुलपण कसं कळलं? 10 वर्ष तुम्ही सांगता बिनकामाची खासदारकी घालवली आणि 6 महिन्यामध्ये तुम्हाला या माणसामध्ये असलं काय चांगलं दिसलं? ही आम्हाला गोड बंगाला तर सांगायची गरज नाही. इथली कवठे महांकाळ तालुक्याची जनता कुणालाही बळी पडणार नाही, कुणाच्याही भूलतापाला बळी पडणार नाही, हे या ठिकाणी तुम्हाला सांगण्यासाठी आलोय. कारण रोहित दादासारखं नेतृत्व या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेला एक लक्षात ठेवा. या महाराष्ट्रामध्ये या तरुणांचं उज्ज्वल भविष्य घडवायचं असेल, या तरुणांच्या खऱ्या अर्थानं विकासाला मोहिमेला काम चालना द्यायची असेल, दादा माझा एक या ठिकाणी तुम्हाला विनंती आहे, आमच्या कवठे महांकाळ शहरातल्या व्यापाऱ्यांचं सर्वात मोठं कुठलंही जर काम असेल तर आमच्या इथं पार्किंगची व्यवस्था नाही. त्या पार्किंगच्या व्यवस्थेचं तुम्ही खऱ्या अर्थानं तुम्ही आमदार तर होणारच आहे, पण या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सत्ता येणार आहे, दादा मंत्री होणार आहेत, मी तुम्हाला आज सांगून ठेवतो. त्या पार्किंगची व्यवस्था करा, कारण आमच्या तालुक्याच्या नेत्यासनी लय चांगले कवठे महांकाळच्या विकासाचा ध्यास आहे. आता त्यांच्याकडून काय अपेक्षा नाही. त्यामुळं दादा मला सांगायचं आहे, या पोलीस स्टेशनलाही मला सांगायचं आहे, प्रशासनाला मला सांगायचं आहे, काल रात्री काहीतरी गोंधळ निर्माण केला असं माझ्याही कानावर आलं. या प्रशासनाला मला सांगायचं आहे, पोलीस यंत्रणेला मला माझी विनंती करायची आहे, या वळवळ करणाऱ्या गोष्टी थांबवा. जर आम्ही थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्या प्रशासनाला आणि विरोधकालाही सोसणार नाही. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, ते तुम्ही थांबवून टाका. आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. त्यामुळं मला या ठिकाणी सांगायचं आहे, आज दादांची उमेदवारी आपणाला खऱ्या अर्थानं इथल्या स्वाभिमानी लोकांची अस्मितेची, इथल्या तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाच्या इथल्या मायबापांची उमेदवारी आहे. आणि हे उमेदवारी म्हणजे आपणाला उज्ज्वल भविष्य घडवून देणारी उमेदवारी आहे. बांधवांनो, आता वेळ फार कमी आहे, बोलण्यासारखं आणखीन काय आहे, आपण विजयाच्या सभेनंतर आपण सांगू कोण कुणाच्या अंधाराखाली किती काय म्हणतात ते आहे, ते आपण त्यांना सांगू. आणि जाता जाता तुम्हाला एकच सांगतो, जब हम बदलते हैं, जब हम चलते हैं तो लोगों का दिल मचल जाता है. जब हम चलते हैं तो लोगों का दिल मचल जाता है, हम ठहरते हैं तो तूफान भी ठहर जाता है.
हमें बदलने की कोशिश मत करना, जब हम बदलते हैं तो इतिहास बदल जाता है. त्यामुळं एक नंबरला तुतारीचं बटन आहे. 20 तारखेला मोठ्या मताधिक्यानं आपल्या घरातील, आता लास्ट एक पर्याय सांगतो, थांबतो. आपल्या घरातील प्रत्येकाने इथे असलेल्या माणसाने मतदान केंद्रावरती घेऊन जाऊन मतदान करून घेणं ही सर्वात मोठी जबाबदारी आपली आहे. आणि ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी घडल्या जातात, काय प्रॉब्लेम्स निर्माण झाले तर आम्हाला कधीही फोन करा, आम्ही तुमच्यासाठी उपलब्ध आहोत. परंतु 20 तारखेला 1 नंबरची तुतारी वाजली पाहिजे आणि विधानसभेत दादा गेले पाहिजेत. एकच वादा, सर्वांनी हात वर करून घोषणा, एकच वादा, एकच वादा, जय भीम, जय शिवराय.
रोहित दादा, रोहित दादा.